हे भव्य मंदिर, पुन्हा तासगावचा राजवाडा, भिलवडीचा घाट, अनेक धर्मशाळा, अनेक वास्तू निर्माण केल्या. शिवाय त्यांनी शंभर लढाया लढवल्या. त्याही पेक्षा त्यांचं जे महत्कार्य आहे ते म्हणजे सर्वांग सुंदर मंदिर त्यांनी घडवलेलं आपण बघतोय. आज त्याच्या दोनशे सेहेचाळीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे. या निमित्ताने भाऊंचा जो इतिहास आहे, सगळा त्यांचं आयुष्य आहे, त्यांची ओळख आपण सर्व गणेश भक्तांना व्हावी म्हणून एक फलक आज इथे प्रदर्शित होणार आहे. तो कायमस्वरूपी इथे राहणार आहे. त्या फलकाचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्यामध्ये परशुराम भाऊ पटवर्धन तासगावकर सर सेनापती यांनी जी मोठी दूरदृष्टीची विचारशैली आणि समाजशास्त्राची भावना दाखवली, तिचं यथाशक्ती वर्णन या फलकामध्ये, या इतिहासामध्ये, इतिहासाच्या एका च-, अंशामध्ये आपल्याला बघायला मिळेल. परशुराम भाऊंच्या आयुष्याचं सार सांगायचं झालं तर एकच सांगता येईल की त्यांनी तासगावची समाजरचना ही अशी केलेली आहे की प्रत्येक जाती धर्माचा, पंथाचा, वंशाचा प्रत्येक नागरिक, पण सुजाण नागरिक आणि सश्रद्ध आणि भक्त असा नागरिक या गणपती मंदिराच्या गणपती श्री आणि त्यांच्याबद्दलच्या भक्तीच्या निमित्ताने ह्या गा-, गा-, नगरीचा, तासगाव नगरीचा सुजाण आणि सुविद्य असा नागरिक होईल. त्या पद्धतीने त्यांनी जे मानकरी इथे आणले, मग ते गवंडी असतील, गवई असतील, सुतार असतील, लोहार असतील, शिंपी असतील, गुरुजी असतील, संगीतकार असतील, त्या सगळ्यांच्या आज आठव्या नवव्या पिढ्या आज तासगावमध्ये अत्यंत गुण्यागोविंदाने नांदत आहेत. तात्पर्य काय की समाजाचा प्रत्येक घटक त्यांनी एकमेकांशी जोडला, त्याच्याशी त्यांची गणपतीची भक्ती हा समान धागा होता. आणि या त्यांच्या संपूर्ण आयुष्यक्रमाचा एक अंश म्हणून किंवा प्रतिकात्मक धागा म्हणून आज जशी त्यांनी माणसं जोडली, अगदी मोठ्यातला मोठा, श्रीमंतातला श्रीमंत, गरीबातला गरीब, परंतु सगळी सश्रद्ध माणसं त्यांनी जोडली, वाईट माणसं दूर ठेवली. आणि जी सगळी चांगली माणसं त्यांनी जोडली ती कशी जोडली त्याचं प्रातिनिधिक रूप आज आपल्या फलकाच्या उद्घाटक आहेत, त्यांच्या व्यक्तिमत्वामधनं आपल्या पुढे आम्ही सादर करतो.
परशुराम भाऊंच्या इतिहासाला आपण आता बघितलं दोनशे सेहेचाळीस वर्ष आहे. या से दोनशे सेहेचाळीस वर्षापैकी जवळजवळ स सत्तर वर्ष म्हणजे जवळजवळ एक तृतीयांश अंश हा तासगावच्या महेंद्रकर माळी घराण्याने घडवलेला आहे. इतकी त्यांनी सेवा त्यांच्या पाच पिढ्यांनी आपला पटवर्धन राजवाडा, गणपती मंदिर, आपली सगळी सांस्कृतिक परंपरा, आपला रथोत्सव ही सगळी परंपरा सांभाळण्यामध्ये त्यांचं पाच पिढ्यांचं योगदान आहे. म्हणून सलग सत्तर वर्ष आपला राजवाडा आणि गणपती मंदिर, आपले उत्सव यांची कुठलीही अपेक्षा न ठेवता पूर्ण निस्वार्थ अशी आपली सेवा देणाऱ्या श्रीमती शेवंताक्का धोंडीराम महिंद्रकर यांच्या हस्ते आज या फलकाचं अनावरण आपण करणार आहोत. आता दुसरी गोष्ट मी सांगतो की आज त्यांचा जो सत्कार आपण करतोय की माणसं कशी जोडली आहेत परशुराम भाऊनी. एक व्यक्ती एवढी सुप्रसिद्ध होते, दिगंत कीर्ती त्या व्यक्तीची गाजते, उगीच नाही. तर त्यांनी माणसं कशी जोडली याचं एक अत्यंत सजग असं उदाहरण म्हणजे की आज शेवंताक्कांचा सत्कार होणार आहे, जिच्या हस्ते ती रेखा पवनसिंग कुडमल
अहो रेखा केसर सिंह, रेखा केसर
हिचे रेखा रे, रेखा केसरसिंग कुडमल हिचा जन्म वाड्यातला आहे.
केसर सिंह.
तसंच तिचे सुविद्य बंधू पवनसिंग केसरसिंग कुडमल आपल्या मंदिराचे, आपल्या पटवर्धन इस्टेटचे जनरल मॅनेजर आहेत.
खूप छान.
त्याबरोबर शेवंताक्कांचा चिरंजीव दत्तात्रय आपल्यापाशी उपस्थित आहे, त्याची पत्नी आपल्यापाशी उपस्थित आहे.
उभं राहो.
तर ह्या सगळ्यांचा सत्कार आज करते कोण? तर रेखा कुडमल, की जिचे वडील हे मूळचे नेपाळचे होते आणि ते एकोणीसशे ऐंशीपासून त्यांच्या अंतकालापर्यंत दोन हजार दहापर्यंत वाड्यामध्ये होते. दोन्ही मुलांचा जन्म इथला आहे. म्हणजे आता नेपाळ कुठे, तासगाव कुठे, तसंच आंध्र कुठे, आंध्रमध्ये किती माणसं तासगावमध्ये स्थायिक आहेत, राजस्थानमध्ये किती आहेत, या सगळ्या माणसांना कोणी एकत्र आणलं? परशुराम भाऊ नसते तर मी सुद्धा इथे नसतो, राहुलदादा पण नसते, अशोकराव कुंभार पण नसते. असं सगळ्यांना एकत्र आणलेलं आहे. म्हणून त्याचं प्रतीक म्हणून मूळची नेपाळची जी फॅमिली आहे, जी कुटुंब आहे, त्यांची आज प्रातिनिधिक किती बहीण भावांचे रूप आहे. त्यांच्यातली रेखा ही कन्या केसर सिंगजी, तिच्या हस्ते सत्कार शेवंत अक्का माईकरांचा आपण करतोय. तर हा उपक्रम मी सांगतो आणि तसा सरकारी दरबार विलंब माफीचा अर्ज असतो.
खाल्ले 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 खाल्ले.
ही गोष्ट आमच्या हातनं गेली पन्नास वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होती, परंतु उशिरा का होईना आम्ही केले, म्हणून हा विलंब आपण माफ करावा आणि हा सत्कार आपण अगदी मनसोक्त अनुभवा आणि त्याला आपण त्यांचा आदर सत्कार टाळ्यांच्या गजरामध्ये करूया आणि मग त्यांच्या हस्ते आपण अनावरण करूया. धन्यवाद.
हां, द्या द्या द्या. जावा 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 जावा.
ये ना बघ.
चला चला पुढे. उभं राहा, उभं राहा. हे फोटो काढ, फोटो काढा. इकडं काही नाही, जवळ होतंय, क्लोज होतं इथं, क्लोज होतं इथं.
व्हिडिओ कॅन्सल कर रे.